परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती stockmarketalwaysमध्ये. आत्ता आपण पाहणार आहोत, आज आपण पाहणार आहोत एक मल्टीबॅगर स्टॉक जो की या भविष्यामध्ये शंभर टक्के मल्टीबॅगर होण्याचे भरपूर चान्स आहेत. तर चार दिसत आहे, जवळजवळ एकच वर्ष झालं हा I P O येऊन, म्हणजे लिस्ट होऊन. पाहू शकता तुम्ही मंडे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला लिस्ट झाला आहे, म्हणजे एक वर्ष झाले. पंचावन्न रुपयाचा होता तर त्रेसष्ट रुपयाला तो हाय गेलेला आहे. आणि मित्रांनो आज बघा, आज बरोबर त्याची त्रेसष्ट पॉईंट पंचावन्न आज मार्केट प्राईस झालेली आहे त्याची तब्बल एक वर्षाने. तर हा तुम्हाला I P ओच्याच रेंजमध्ये हा स्टॉक मिळत आहे. आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो हे स्टॉक जो आहे त्याचा लो झालेला आहे पन्नास, सपोर्ट घ्या तुम्ही. आणि ह्याचा एक रेजिस्टन्स आहे, हे पाहू शकता तुम्ही सत्तर रुपये, सत्तर रुपयाच्या दरम्यान एकोणसत्तर पॉईंट त्रेपन्न. आणि त्याचा हा सर्वात लाईफ टाईम हाय आहे सत्त्याण्णव पॉईंट सत्याहत्तर, म्हणजे नव्वद, नव्वद पंच्याण्णव. मग तुम्ही आज तरी खरेदी करू शकताय I P ओच्या डेटनं त्रेसष्ट इथूनच आलेला आहे हा स्टॉक. बघा तुम्ही आजच्या डेटला बरोबर त्याने हे पाहू शकताय तुम्ही, आज इथूनच त्याने रिव्हर्सर घेतलेला आहे, हे पाहू शकताय तुम्ही. हे पहा इथूनच त्याने बॅक मारलेला आहे, हे पहा तुम्ही. मग हे रेजिस्टन्स तुम्ही एकदा ब्रेक झाल्यानंतर तुम्ही स्टॉक निश्चित घेऊ शकता. असा मल्टीबॅगर स्टॉक आहे हा, त्याच्यामुळे. आणि त्याचं फंडामेंटल तुम्हाला एक सांगतो मी, आधी काय करतो हे पूर्णतः हे जो आहेत ड्रॉइंग, हे सगळ्या ड्रॉइंग्स मी हटवून देतो तुम्हाला. एक डेली एक मी चार्ट दाखवतो, ह्याचा नाव तुम्हाला सांगतो मी, वेट, डेली चार्ट हा डेली, हा डेली पहा तुम्ही, हा डेली पण तोच रेजिस्टन्स दिसतो इथं, पहा इथं बरोबर तोच आहे रेजिस्टन्स डेलीला पण. ओके, हे बरोबर स्टॉक हे असा गेलेला आहे, हे पहा हा. ओके, सॉरी सारखे येते ते. हे हे इन्व्हर्टर म्हणजे हे बघा, एक हा इन्व्हर्टर आणि ह्याचा हा ब्रेकआउट आहे होणार आहे, दिसतं का तुम्हाला हे बरोबर, हे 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 इन्व्हर्टर. त्याच्यामुळे ह्याचा ब्रेकआउट झाल्यानंतर हा स्टॉक शंभर टक्के पळणारच आहे मित्रांनो. हा तुम्ही जर हे पहा मंथली, हे मंथली पाहू शकताय तुम्ही, हे पहा जस्ट आताच लॉन्च झालेला आहे, सॉरी. तर हे तुम्ही पाहू शकताय. ओके, आता होतंय, हे पाहू शकताय तुम्ही. हे पहा, बरोबर प्रत्येक वेळेला इथून बाहेर येतात त्रेसष्टला, म्हणून त्रेसष्ट हा जो बेस आहे. तुम्ही आजच्या डेटला पण हे करू शकता. हे फंडामेंटल पहा तुम्ही, ह्याचं नाव आहे नोवा ॲग्रीटेक लिमिटेड. हे पाहू शकता, मार्केट कॅप चांगला आहे, पंच्याण्णव पॉईंट एक अठ्ठ्याहत्तर, मल्टीबॅगर असल्यामुळे. ओके, हे हायेस्ट बघा, तुम्हाला सांगितलं होतं मी चौऱ्याण्णव रुपये आणि पन्नासच्या आसपास हे आहे. हे रिड्यूस डेप्ट करत आहे. सी ए जी आर चांगला आहे त्याचा लास्टला, सर्व काही ठीक आहे. आर ओ ई चांगलं आहे अठ्ठावीसला. हे तुम्ही पहा, हे नेट प्रॉफिट पहा तुम्ही सहा पॉईंट सात सहा पॉईंट हे पाहू शकता. तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही एक हे करा, हे पाहू शकताय. ओके, हे नेट प्रॉफिट पहा तुम्ही एकोणतीस कोटी. प्रमोटर होल्डिंग पण आहे याची बरीच. हे प्रमोटर होल्डिंग बघा एकोणसाठ पॉईंट अडतीस आहे. तर असा स्टॉक आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. धन्यवाद.